घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना म्हावरा माझा.
सुके सुके बोंबील आणले, काय ग तुनी केले. नमस्कार मंडळी, आपण घर बसल्या योग्य भावात, ती पण आपल्याला घर बसल्या मिळते आपली सुकी मासळी. हे बघा, sode, सुकवलेले sode तर मागवताय, आपल्या खारवलेल्या या वाकट्या बग्या त्या पण मागवताय, पण इथे माझी ताई आणि आपण हे बांगडे बघा, बांगडे बांगड्यांना खारवतोय, म्हणजे खारवलेले बांगडे सुद्धा तुम्हाला घरपोच होणार आहेत, ते पण योग्य भावात. महाराष्ट्रातून नव्हे तर देश विदेशातून आपल्याला ह्या ऑर्डर्स येत आहेत. हे बघा, हे बांगडे आम्ही कशी हळद आणि मीठ लावून कसे रचतो ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतंय. चला, आपल्या या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि मिळवा घर बसल्या हे खारवलेले सुके बांगडे.